नमस्कार, सुवर्णास किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी अतिशय उपयुक्त आणि अतिशय सोपी अशी वाळवणाची रेसिपी आणली आहे. आज आपण तांदळाचे खिची पापड बनवणार आहोत आणि हे पापड बनवायला इतके सोपी आहे, इतके सोपी आहे की तुम्ही सहज, अगदी सहज बनवू शकाल. आणि तो पापड किती छान फुलत आहे हे तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच आहात. हे पापड फक्त दिसायला सुंदर नाही, फक्त 3 ते 4 पट फुलतच नाही तर खायला पण अप्रतिम लागतात. तोंडामध्ये टाकताच अगदी विरघळून जातात. हे बनवायला पण अगदी सोपे आहे. हे आपण रेशनच्या तांदळापासून बनवलेले आहेत आणि बनवण्याची पद्धत पण खूप सोपी आहे. तुम्ही सकाळच्या गडबडमध्ये स्वयंपाक बनवता बनवता सुद्धा हे पापड बनवू शकता. चला तर मग झटपट असे कुकरच्या 4 शिट्ट्यांमध्ये बनवून तयार होणारे हे खिचिया पापड कसे बनवायचे ते पाहूया. हे पापड आपण राजस्थानी मारवाडी पद्धतीने बनवणार आहोत. हे बनवण्यासाठी येथे मी अर्धा किलो रेशनचा तांदूळ घेतला आहे. हा तांदूळ आपण एका भांड्याने मोजून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, तांदूळ तुम्ही कितीही घ्या, 1 किलो, 2 किलो, अर्धा किलो जरी घेत असला तरी तो तांदूळ एका भांड्याने मोजून घ्यायचा आहे. मी हे तांदूळ एका पातेल्याने मोजून घेतले आहे. बरोबर 1 पातेलं ही तांदूळ आहेत. हे तांदूळ मी 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहे. त्यानंतर आपल्याला हे रात्रभर भिजत ठेवायचे आहे. सकाळी पापड बनवायचे आहे तर अगोदरच्या दिवशी रात्रीच आपण हे तांदूळ भिजत ठेवायचे आहे, त्यामुळे ते तांदूळ व्यवस्थित भिजले जातात. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आपण ज्या पातेल्याने तांदूळ मोजून घेतले होते त्याच पातेल्याने 5 पातेले पाणी मी कुकरमध्ये घालून घेतलेले आहे. आता हे पाणी आपण गरम होण्यासाठी गॅसवरती ठेवून द्यायचे आहे. तोपर्यंत आपण घेतलेले तांदूळ जे रात्री भिजत ठेवले होते ते 1 ते 2 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. परत एकदा मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. पाण्याला छान उकळी आलेली आहे. त्यामध्ये 1 मोठा चमचा जिरे घातले आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक पोहे खाण्याचा चमचा असतो तो 1 चमचा फुलखार घालायचा आहे. याला कोणी पापडखार म्हणतं, कोणी फुलखार म्हणते. तो 1 चमचा फुलखार घालायचा आहे. त्यानंतर आपण स्वच्छ धुवून ठेवलेले तांदूळ यामध्ये घालून घ्यायचे आहे. कुकरला झाकण लावून 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. तुमच्या कुकरला एखाद्या कमी जास्त वेळ लागू शकतो. यानंतर आपण कुकरला 5 शिट्ट्या काढलेल्या आहे. कुकरमधील वाफ पूर्णपणे निघून जाऊ द्यायची आहे. त्यानंतर कुकरचं झाकण उघडायचं आहे. गॅस पुन्हा चालू करायचा आहे आणि यांना आपण झाकण न ठेवता आपण चमच्याने छान घोटत घोटत याला छान 5 ते 10 मिनिटांकरता शिजवून घ्यायचं आहे. येथे तुम्ही बघू शकता आपले तांदूळ व्यवस्थित शिजलेले आहे. हे आता थोडं पातळ दिसत असलं तरी ते थोड्या वेळानं घट्ट व्हायला सुरुवात होईल. यानंतर साधारणतः 5 ते 6 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये मी 2 चमचे लाल तिखट घालत आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचासुद्धा घालू शकता किंवा चिली फ्लेक्ससुद्धा घालू शकता. मी लाल तिखट घालून घेतलेले आहे. ते सर्व या सर्व मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याने पुन्हा सतत आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे, त्यामुळे आपल्या मिश्रणाला छान घट्टपणा येईल. यानंतर आपण हे 5 मिनिटांकरता परत शिजवून घेतलेलं आहे. आता हे थोडं पातळ दिसत असलं तरी ते थंड झालं की अगदी परफेक्ट असं पापडासाठीचं खिची बनवून तयार होईल. आता गॅस बंद केलेला आहे. यानंतर साधारणतः 1 तासानंतर आपलं मिश्रण अगदी कोमट झालेलं आहे. आता यातील काही मिश्रण मी एका पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे. यानंतर मी घरामध्येच एक प्लॅस्टिकची सीट अंथरून घेतलेली आहे. पापड बनवण्यासाठी 2 प्लॅस्टिकचे कागद गोल आकारात कापून घेतले होते, त्यांना थोडं तेल लावून घेतलेलं आहे. एक पेपर खाली ठेवायचा आहे, त्यावरती मी पापडाचं मिश्रण घालून घेतलेलं आहे. ते हाताने थोडं थापून नंतर एका प्लेटने प्रेस करून घ्यायचं आहे. येथे तुम्ही बघू शकता किती परफेक्ट अगदी सहज पापड बनलेला आहे. तो थोडा जाड वाटत आहे तर थोडं हातानं मी पसरवून घेतलेला आहे. अशाच प्रकारे तुम्ही अगदी झटपट हे पापड बनवू शकता. प्लेटने किंवा एखाद्या पोळपाटाने तुम्ही हे प्रेस करून बनवू शकता. तसेच पुरी मेकरमध्ये सुद्धा ही बनवू शकता किंवा हाताने याप्रमाणे प्रेस करून सुद्धा हे तुम्ही बनवू शकता. झटपट बनतात आणि तुम्ही बघू शकता किती झटपट असे हे वाळत सुद्धा घातल्या जात आहे. प्लास्टिकला अजिबात चिकटत नाही आहेत. याचप्रमाणे सर्व पापड बनवून घ्यायचे आहे आणि हे एका दिवसाकरता फॅन खालीच सुकवायचे आहे. उन्हामध्ये अजिबात सुकवायचे नाही, कारण डायरेक्ट उन्हामध्ये हे पापड टाकले तर त्याचे तुकडे पडतात. एक दिवस फॅन खाली आणि एक दिवस छान कडकडीत उन्हामध्ये हे पापड वाळवून घेतलेले आहे. किती सुंदर रंगसुद्धा आलेला आहे. आता हे पापड मी तुम्हाला तळून सुद्धा दाखवणार आहे. हे बघा, तेल कडकडीत तापलेले आहे. कडकडीत तेलामध्ये आपण पापड टाकला असता किती छान टम्म असा तिप्पट चौपट फुलत आहेत.
हे पापड खायलासुद्धा अगदी चविष्ट लागतात. बनवायला तर किती सोपी आहे, पण खायला खूपच चविष्ट असे लागतात. तुम्ही अगदी ओठाने हे चावून खाऊ शकता. ज्या व्यक्तींना दात नाही ती व्यक्तीसुद्धा ही पापड आरामात खाऊ शकते. इतके छान मऊ खुसखुशीत बनतात. तुम्हाला जर का मार्केटमधील पापडी चाट भेळ आवडत असेल तर तुम्ही हे खिचे पापड नक्कीच बनवा, कारण यापासून तुम्ही अगदी झटपट अशी पापडी चाट बनवू शकता. तुम्हाला तळलेला पापड घ्यायचा आहे, तो एका प्लेटमध्ये ठेवायचा, त्याचे मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे आहे. त्यावरती कट केलेला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. बारीक कट करून थोडाफार टोमॅटो घालू शकता. त्यानंतर तुमच्याजवळ हिरवी चटणी असेल तर हिरवी चटणी घाला. माझ्याजवळ सध्या लाल खट्टी मिठी चटणी होती, मी तीच घालून घेतलेली आहे. वरून थोडे बारीक शेव घालून घेतले. झटपट अशी आपली मस्त चटपटीत अशी पापडी चाट बनवून तयार आहे. तर मग तुम्हाला हे खिचिया पापड कसे वाटले हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि त्यासोबतच ही झटपट अशी पापडी चाटसुद्धा तुम्ही एन्जॉय करू शकता. तर मग तुम्हीसुद्धा यावर्षी हे खिचिया पापड झटपट असे नक्कीच बनवा.